नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेची तयारी आपण करत आहोत. फेब्रुवारी 2024मध्ये जी बोर्डाची परीक्षा होणार आहे ती परीक्षा आता 20 दिवसांवरती येऊन पोहोचलेली आहे. तर याची तयारी करण्यासाठीच इम्पॉर्टंट महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे इयत्ता 12वीच्या राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भातील. मित्रांनो, राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भात प्रत्येक प्रकरणावरती आपण एक एक इम्पॉर्टंट प्रश्नांचे व्हिडिओ अपलोड केलेला आहे प्रकरणांनुसार. आत्तापर्यंत 5 प्रकरणांचे आपण व्हिडिओ अपलोड केले आणि आज प्रकरण क्रमांक 6 भारत आणि जग, अतिशय महत्त्वाचं प्रकरण, कारण मोठे दीर्घोत्तरी प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारले जातात आणि सहज तुम्हाला उत्तरं लिहिता येतील असे प्रश्न ह्या प्रकरणामध्ये आहेत. कारण भारताविषयीची माहिती आहे, भारताचा इतर जगांशी असलेला संबंध ह्या प्रकरणामध्ये विचारात घेतलेला आहे. एकदा वाचल्यानंतरही तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्याच्यातून सहज लक्षात राहण्यासारख्या आहेत. तर मित्रांनो, ह्या प्रकरणाचा आजचा शेवटचा व्हिडिओ आणि सर्व प्रकरणांचे Important question पॉलिटिक्सचे आपण अपलोड केलेले आहेत. तर हे सगळे व्हिडिओ अभ्यासले तर नक्कीच तुम्हाला चांगले गुण राज्यशास्त्र विषयात मिळणार आहेत. त्यासोबत इतरही विषयांचे Important question आपले बाकी आहेत, तेही व्हिडिओ आपले अपलोड होत राहणार आहेत आणि याच्यानंतर लवकरात लवकर ते व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, हे सगळे प्रश्न जे आहेत ते आपण आत्तापर्यंत झालेल्या बोर्डाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा विचार करून, प्रकरणाला असणाऱ्या गुणांचा विचार करून हे सगळे महत्त्वाचे प्रश्न देतो. त्यामुळं सगळ्या विषयांच्या सगळ्या प्रश्नपत्रिका बोर्डाच्या उपलब्ध होणं आणि त्याच्यानंतर सगळे प्रश्न शोधायचे आणि मग Important question द्यायचे, त्यामुळं वेळ खूप लागतो त्या गोष्टीला. त्याचमुळे आपण सर्व विषयांचे Important question आत्तापर्यंत अपलोड करू शकलो नाही. ज्या विषयांच्या प्रश्नपत्रिका उपलब्ध झाल्या त्या विषयांच्या संदर्भात आपण हे काम केलेलं आहे. अर्थशास्त्राचंही आपण मला वाटतं 5 ते 6 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, 5-6 प्रकरणांचे. इतर राहिलेल्या प्रकरणांचेही व्हिडिओ अपलोड केले जातील. ह्याच्यासोबत आपला एक नवीन व्हिडिओ येतोय, तो म्हणजे आत्ता अभ्यास झालेले नसतील तर ह्या 20 दिवसात कसा अभ्यास करून तुम्ही पास होऊ शकतात, प्रत्येक विषयाच्या संदर्भामध्ये आपण त्यावरती चर्चा करणार आहोत. मला वाटतं काल आपण एक व्हिडिओ या संदर्भात अपलोड केलेला होता. आपण जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही व्हिडिओ पहा, जेणेकरून आत्ता शेवटच्या टप्प्यात देखील तुम्ही कसा अभ्यास करून पास होऊ शकता हे तुम्हाला त्या ठिकाणी समजेल. चला सुरुवात करूया प्रकरण क्रमांक 6 भारत आणि जग. मित्रांनो, या प्रकरणाच्या संदर्भात Important question जेव्हा आपण विचारात घेतले तेव्हा असं लक्षात आलं की 20 गुणांसाठी हे प्रकरण आहे. तर आत्तापर्यंत बोर्डाला ज्या काही प्रश्नपत्रिका या प्रकरणावरती आलेल्या आहेत, यामध्ये या प्रकरणातले प्रश्न चेक केले असता असं लक्षात आले की ऑक्टोबर 21मध्ये योग्य पर्याय निवडा, कारण, योग्य संकल्पना किंवा संकल्पना सुचवा, चित्र, संकल्पना चित्राचा एक क्वेश्चन, चुकीबरोबर सहसंबंध, स्वमत आणि एक दीर्घोत्तरी शॉर्ट क्वेश्चन 5 मार्काचा या प्रकरणावरती विचारलेला होता. म्हणजे जवळपास सगळीकडे तुम्हाला हे प्रश्न पाहायला मिळतील ह्या प्रकरणावरती. त्यासोबत मार्च 22मध्ये जर विचार केला तर योग्य जोडी जुळवा किंवा चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा, कारण, योग्य कारण निवडा, संकल्पना सुचवा, चुकीबरोबर स्वमत आणि एक दीर्घोत्तरी प्रश्न 10 मार्काचा जो मुद्दे दिले जातात आणि मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करायचा असतो, तो दीर्घोत्तरी प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारलेला होता. जुलै 22मध्ये विचार केला तर योग्य पर्याय निवडा, संकल्पना सुचवा, चुकीबरोबर सहसंबंध आणि पुन्हा 10 मार्काचा दीर्घोत्तरी प्रश्न या प्रकरणावरती विचारला गेला. त्यानंतर मार्च 23मध्ये विचार केला तर योग्य पर्याय निवडा, योग्य कारण निवडा, गटात न बसणारे शब्द, सहसंबंध, 5 मार्काचा दीर्घोत्तरी आणि 10 मार्काचा दीर्घोत्तरी देखील यावेळेस विचारलेला होता. त्यामुळं महत्त्वाचं प्रकरण मी त्याच्यामुळेच सांगतो की 10 मार्काचे क्वेश्चन जर आले तर खूप चांगला अभ्यास त्या प्रकरणाचा करावा लागेल तुम्हाला. 10 मार्कासाठी प्रश्न येत आहेत म्हटल्यावरती जास्त अभ्यास करावा लागेल. या प्रकरणाचा विचार केला तर फार सोपं आहे. भारताचा एक जगातल्या देशांशी असणारे संबंध आपल्याला सांगायचे आहेत. म्हणजे भारताचा पाकिस्तानबरोबरचा संबंध कसा आहे, विविध मुद्दे विचारात घेऊन तुम्ही सहज त्यांच्यावरती माहिती लिहू शकाल. त्यामुळे हे प्रकरण महत्त्वाचं आहे. जुलै 23मध्ये विचार केला तर इथेही 10 मार्काचा प्रश्न या प्रकरणावरती विचारलेला आहे, एक चुकीबरोबर कारण आणि योग्य पर्यायाचा प्रश्न. त्यामुळं 10 मार्कासाठी या प्रकरणाचा तुम्हाला चांगला विचार करायचा आहे, अभ्यास करायचा आहे. प्रश्न तेच तेच रिपीट होत आहेत, त्यामुळे ही अभ्यास करायला आणखी सोपं होतं. संकल्पना चित्र जर विचारात घेतलं तर या प्रकरणावरती एकच संकल्पना चित्र आहे, भारत आणि भारताशेजारील देशांची नावं. 4 मार्कासाठी प्रश्न असतो म्हणून बोर्डाला एवढे सगळे देशांची नावं लिहायला येणार नाही. कुठले तरी 4 रिकाम्या चौकोन दिले जातील, तिथं 4 देशांची नावं लिहायची. त्यानंतर नेक्स्ट जर आपण पाहिलं तर पुढचा प्रश्न चुकी बरोबरमध्ये बऱ्याच वेळेला 2 मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणावरती बरेचसे प्रश्न आहेत की जे विचारले गेलेले आहे आत्तापर्यंत. काही परीक्षेमध्ये तर 2-2 3-3 प्रश्न ह्याच प्रकरणातले पाहायला मिळालेत. म्हणजे आता जुलै 23ची जी प्रश्नपत्रिका झाली तर याच्यात खूप रिपिटेशन ह्याच प्रकरणातल्या प्रश्नांचं दिसलं होतं. तर प्रश्न कसे होते बा, भारत पाक संबंधांमध्ये सीमापार दहशतवाद हा नेहमीच अडथळा ठरलेला आहे. ओळखायच्या आधी चुकी बरोबर आहे आणि नंतर त्याचं कारण सांगायचं आहे. त्यामुळे काही विधानं बरोबर येतील, काही चूक पण येतील. सागरमाला या योजनेत रस्त्यांचा व्यापक विकास अभिप्रेत आहे, असंही एक विधान विचारलं गेलेलं आहे. म्यानमार हा भारताचा पारंपरिक शत्रू आहे. चीन व भारत यांच्यामध्ये 1960 साली युद्ध झालं. 60ला झालं, कधी झालं, साल बदलली जातील, इथं 60 आलेलं होतं. अलिप्ततावाद हे भारतीय परराष्ट्र धोरणाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. हे सगळे प्रश्न येऊन गेलेत आणि याच्यातले काही प्रश्न रिपीट रिपीट पण झालेले आहेत. आणखी एक महत्त्वाचा आत्ताच्या कालखंडातला जर विचार घेतला तर इराणचा विषय एक महत्त्वाचा वाटतो मला, की इराण हा भारताचा पारंपरिक मित्र आहे. मित्र आहे की ते तुम्हाला ओळखायचे आणि त्याचं सहकारण द्यायचे. तर हे प्रश्न मित्रांनो महत्त्वाचे आहेत. हे प्रश्न करून ठेवा. याच्या व्यतिरिक्तही काही वेळेस प्रश्न बदलला जाऊ शकेल, परंतु तुम्हाला पहिले टार्गेट तुमचे हे प्रश्न असले पाहिजे आणि याच्यानंतर राहिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करायचा. त्यानंतर जाऊयात पुढचा प्रश्न, सहसंबंध स्पष्ट करा, 3 मार्काचा प्रश्न. यामध्ये भारत आणि हिंदी महासागर, भारत आणि अलिप्ततावाद, भारत आणि बांगलादेश, भारत आणि कुठलाही देश, आफ्रिका, भारत आणि अमेरिका, असं कोणत्याही दोन भारताची संबंध जोडणार कोणताही एखादा देश याच्यासमोर येऊ शकतो. तर सगळे देश एकदा पाहून ठेवा, काय अवघड नाही. मला वाटतं हे प्रकरण फार सोपं आहे. इवन आपल्या माहितीसाठी का होईना हे सगळ्या देशांशी भारताचे कसे संबंध येतात त्याच्या कालखंडात हे तुम्हाला अभ्यासता येऊ शकतात आणि ते कळू शकतात आणि लक्षात राहू शकतात. त्यानंतर जाऊया नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, स्वमत लिहा, 4 मार्काचा प्रश्न. यामध्ये भारत चीन संबंध गुंतागुंतीचे आहेत, तुमचं मत काय आहे त्याच्याविषयी मांडायचे आहे. हिंदी महासागरात भारताची भूमिका कशी आहे त्याचं मत मांडायचे आहे. तर आता मी सगळे संबंध काही घेत नाही, 1-2 प्रश्न तुम्हाला सांगितले कशा पद्धतीचे येऊ शकतात. रिपिटेशन तेच होणार आहे, कारण पुढं आपल्याला हे सगळे देश येणारच आहे प्रश्नांमध्ये. आफ्रिकेबरोबर भारताच्या संबंधात कोणत्या संधी आहेत, दीर्घोत्तरी जे 5 मार्काचा प्रश्न आहे तिथं प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आहे भारताच्या परराष्ट्र धोरणाचे मूलभूत तत्त्वे सांगा, तत्वांवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. करून ठेवा, पाहून ठेवा एकदा, कारण प्रश्न याच्यावर आलेला नाही आहे, येऊ शकते. भारत चीन संबंधावर थोडक्यात चर्चा करा. आता इथे भारत चीन आहे, भारत पाकिस्तान, भारत श्रीलंका, कुठलाही देश येऊ शकतो संबंधांमध्ये. सो ते संबंध आपल्याला एकदा अभ्यासायचेच आहेत मुळात. आणि शेवटचा प्रश्न पाहूयात, दीर्घोत्तरी 10 मार्काचा. यामध्ये येऊन गेलेले प्रश्न जर पाहिले तर भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. त्यामध्ये भौगोलिक, ऐतिहासिक, आर्थिक, राजकीय, आंतरराष्ट्रीय ह्या घटकांविषयीची माहिती घेऊन ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न या प्रकरणामध्ये भारताचा पुढील राष्ट्रांबरोबरचा संबंध स्पष्ट करा किंवा संबंधाचा आढावा द्या, आढावा घ्या, अशा पद्धतीचे प्रश्न येतात. यामध्ये अमेरिका, भारताचा अमेरिकेशी संबंध, भारताचा रशियाशी संबंध, भारताचा चीनशी संबंध, भारताचा पाकिस्तानशी संबंध, भारताचा श्रीलंकेशी संबंध, भारताचा बांगलादेशाशी संबंध. तर अशा प्रकारे हे जे देश आहेत त्या देशांशी असणारे भारताचे संबंध विचारले जाऊ शकतात. तर सगळ्या देशांचा एकदा अभ्यास केला की प्रश्न कसाही येऊ द्या, तुम्हाला उत्तरं लिहिता येऊ शकतील. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग हे होते महत्त्वाचे प्रश्न. मला वाटतंय आपण सर्वांनीच आत्तापर्यंत पॉलिटिक्सचे सगळे व्हिडिओ पाहिलेले असतील. व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे. आवडली असतील तर मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे Important question आता आपण यानंतरच्या विषयांचे देणार आहोत त्यांची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि तुम्हाला त्याचा अभ्यास करायला वापर करता येईल. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.